बारा ज्योतिर्लिंग शिवधाम मंदिर के परमपूजनीय माता परमेश्वरी ठाकूर ह्यांच्या आशीर्वादाने तसेच आमच्या असंख्य ग्राहक व हितचिंतक ह्यांच्या सहकार्याने अक्षय तृतीय तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिवा ट्रेडर्स मेन रोड गांधीनगर चौथे वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. गेल्या तीन वर्षाच्या यशात आपल्या सर्वांचं योगदान महत्त्वाचं आहे. ह्यापुढेही आपले सहकार्य का विश्वास कायम राहावा ही माफक अपेक्षा. शिवा ट्रेडर्स लग्नसराई, हॉटेल, फास्ट फूड सेंटर, केटर्सना लागणारे सर्व डिस्पोजल साहित्य, होलसेल व रिटेल दुकानदारांना लागणारे सर्व प्रकारचे पॅकिंग मटेरियल तसेच latest birthday decoration Shiva traders इथे मिळतील. पत्ता: मेन रोड, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर. नंद ठाकूर nine eight eight one six seven one four double zero, Piyush Thakur nine three two five five two nine two nine nine. एक वेळ अवश्य भेट द्या.
लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स मेन रोड गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स महादेव मार्केटजवळ गांधीनगर कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. Mobile number nine eight eight one six seven one four double zero, दुसरा number nine three two double five two nine two double nine. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.